कोरफड aloevera ही एक औषधी वनस्पती आहे, जी आपल्या विविध आरोग्यदायी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. याच्या पानांमध्ये एक जेली सारखा पदार्थ असतो, जो त्वचेसाठी, पचनासाठी आणि इतर शारीरिक समस्यांसाठी उपयुक्त ठरतो. कोरफडाचे फायदे: त्वचेसाठी फायदेशीर. कोरफड जेल त्वचेच्या जळजळीवर, सणकांवर आणि ताज्या घावांवर आराम देणारे ठरते. याचे उपयोग त्वचेचे रक्षण करण्यासाठी केला जातो. सूर्याच्या किरणांमुळे होणाऱ्या जळजळीवर देखील कोरफड उपयुक्त आहे. कोरफड त्वचेला हायड्रेट ठेवते आणि यामुळे त्वचेमध्ये निखार येतो. पचनासंबंधी: कोरफडाचा रस पचनसंस्थेला मदत करतो, विशेषतः हृदयाची आणि आतड्यांची कार्यप्रणाली सुधारतो. त्याचबरोबर तो आतड्यांतील सूज आणि गॅसच्या समस्येवरही प्रभावी आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे: कोरफड शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकटी देण्यासाठी उपयोगी आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. केसांसाठी फायदेशीर. कोरफड जेल केसांच्या मुळांपर्यंत पोहोचून त्यांना पोषण देतो आणि केसांची गळती थांबवते. केसातील डेंड्रफ किंवा कोंडा देखील कोरफड वापरून कमी होतो. डायबिटीजसाठी कोरफड डायबिटीज नियंत्रित करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. याचा वापर रक्तातील साखरेचे स्तर कमी करण्यास मदत करू शकतो. कोरफड वापरण्याचे काही उपाय: त्वचेवर थोडे कोरफड जेल त्वचेवर लावून काही वेळा ठेवा, त्यानंतर धुवा. पचनासाठी कोरफड रस किंवा त्याच्या जेलचा वापर पाणी किंवा लोणच्याबरोबर केला जातो. केसांसाठी केसांवर कोरफड जेल लावून मऊ मसाज करा आणि थोड्या वेळानंतर धुवा. सावधगिरी: कोरफड काही लोकांसाठी ॲलर्जी करणारे असू शकते, म्हणून वापरण्यापूर्वी त्वचेवर परीक्षण करणे आवश्यक आहे. कोरफड आपले शरीर आणि त्वचेसाठी एक नैतिक आणि प्रभावी उपाय आहे, मात्र त्याचा योग्य प्रकारे आणि प्रमाणात वापर करणे महत्त्वाचे आहे.